जय सद्गुरू. मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत. सखीनं आज आपण तयार केलेले आहे टेस्टी हेल्दी असे लाडू. तर हे लाडू सखीनं सर्वांनी थंडीमध्ये खायलाच पाहिजेत.
या लाडूमध्ये डिंक, गूळ, मेथी आणि ड्रायफ्रूटचा योग्य प्रमाणात वापर केला आहे. ऊर्जायुक्त व आरोग्यवर्धक मिश्रण तयार केले आहे. थंडीच्या दिवसात शरीराला उष्णता, ऊर्जा, रोगप्रतिकारक शक्ती आणि सांध्यांना ताकद देण्यासाठी हे लाडू अत्यंत उपयोगी आहेत. डिंक हाडे मजबूत करतो, गूळ नैसर्गिक ऊर्जा देतो, मेथी सांधेदुखी कमी करते, तर ड्रायफ्रूट्स प्रोटीन आणि व्हिटॅमिन्स पुरवतात. त्यामुळे हे लाडू संपूर्ण कुटुंबासाठी उत्तम हिवाळी आहार आहे.
तर आपण बघूया साहित्य. मी 150 ग्रॅम मखाना घेतलेला आहे, 100 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम मनुका आणि 100 ग्रॅम मी हे आपली फुटाणे डाळ बोलतात किंवा मोरे चणे बोलतात, ते मोरे चणे घेतलेले आहेत मी. सुकं खोबरं घेतलेलं आहे 100 ग्रॅम, डिंक घेतलेलं आहे 100 ग्रॅम, पिस्ता घेतलेला आहे 100 ग्रॅम, काजू घेतलेले आहे 100 ग्रॅम, खारीक आहे ना मी पाव किलो घेतलेला आहे, गूळ मी अर्धा किलो घेतलेला आहे, मेथी 50 ग्रॅम आहे, 100 ग्रॅम हे पंपकिनचे सीड्स असतात ना, भोपळा, लाल भोपळा त्याचे आहे, 50 ग्रॅम हलीम घेतलेला आहे आणि 50 ग्रॅम अळशी घेतलेले आहे. आणि आपल्याला लागणार आहे जायफळची पावडर, जायफळ आणि वेलचीची पावडर लागणार आहे. तर मी काय केलेलं आहे, वेलचीची पावडर करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी जायफळ खिसून टाकणार आहे, जास्त चव येते. आणि आपल्याला लागणार आहे तूप. तूप एक मी 100 ते 150 ग्रॅम घेतलेलं आहे, जसं आपल्याला लागेल तसं आपण तूप घेणार आहे. आता हे सर्व जिन्नस आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही कमी जास्त असं करू शकता, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करून ते बनवू शकता. पण जितकं मटेरियल आपण टाकू तितकं थंडीमध्ये जरा लाडू छान होतात. तर आपण बनवूया आता. तर सगळ्यात पहिल्यांदा ना आपण खोबरं आहे ना ते थोडंसं भाजून घेऊया. खोबरं भाजल्यामुळे काय होतं, एक तर त्याच्यामध्ये ना खरपूसपणाचा एक सुंदर असा सुगंध येतो आणि जर कुबट वास असेल खोबऱ्यामध्ये तर तो निघून जातो. थोडंसं लालसर असं भाजून घ्यायचं त्याला. खोबरं बघा खरपूस असं छान भाजल्या गेलं आणि इतका सुगंध छान येतो त्याचा. आता आपण खोबरं काढून घेऊया. आता याच्यामध्येच ना आपण हे फुटाणे आहेत की नाही, चणे, मोरे चणे आहेत, ते आपण चणे भाजून घेऊया. त्याच्याने लाडूला खूप छान चव येते. कोकणामध्ये बघा या चण्यापासून करंज्या करतात. आता हे चणे बघा भाजून झालेले आहेत, तर याची टलफरांना भाजल्यामुळे लगेच निघतात. जेवढे निघतील ना तेवढे काढून घ्यायचे, नाही काढले तरी चालतात, पण आपण काढून घेऊया. आता आपण खारीक आहेत ना ते थोडे भाजून घेऊया. जरा भाजल्यामुळे काय होतं, थोडेसे क्रिस्पी आणि कडक छान होतात आणि वाटल्या जातात मिक्सरमध्ये छानपैकी. भाजून झालेत, काढून घेऊया, थंड करायला ठेवूया आपण.
आता थोडेसे हलीम आहेत की नाही ते भाजून घेऊया, म्हणजे ते फुलल्या जातात छान. आणि कोणती तुम्ही भाजणी करताना तर त्यावेळेस ना गॅस कसा बारीक ठेवायचा. हे बघा, हे भाजून झालेले आहेत लालसर असे, जास्त असे हे चॉकलेटी असतात ना, मग जास्त असं करपल्यागत करायचे नाहीत. आता हे काढून घेऊया. आता याच्यामध्येच अळशी आहे की नाही आपण ती भाजून घेऊया. अळशी कशी माहिती आहे, असं तुम्ही नुसती खायला गेला ना ती चिकट लागते, आणि ती भाजली ना की खरपूस अशी छान व्यवस्थित अशी कडक होते ती. अळशी आणि हलीम हे कमरेसाठी फार गुणकारी आहे आणि औषधीच आहे ते, म्हणून कोणतेही लाडू करताना तर शक्यतो त्याच्यामध्ये हलीम आणि अळशी जरूर टाका. बघा अळशी आहे ना व्यवस्थित छान खरपूस अशी भाजल्या गेली आहे आणि ती भाजताना कशी उडते हा, जरा सांभाळून भाजायची आणि बारीक गॅसवरच भाजायची. आता आपण काढून घेऊया. आता मेथी आहे ती मेथी आपण भाजून घेऊया. मेथी आहे ना आपण थोडीशी कमी अशी भाजून घ्यायची, जर जास्त भाजली तर ती कडू होते. मेथी काढून घेऊया आपण. आता हे सर्व सुका आपण भाजून घेतलेलं आहे. आता आपण प्रत्येक ह्याच्यात ना तूप घालणार आहोत आणि तूप टाकून भाजून घेऊया. थोडंसं एक चमचा तूप घालायचं. त्याच्यामध्ये सीड्स तळून झालेले आहेत, तर तूप असं थोडंसं नितळून घ्यायचं आपण. आपण याच्यामध्ये बदाम बारीक करून घेऊया, तळून घेऊया. हे सगळे ड्रायफ्रूट असतात ना ते 2 मिनिटात होऊन जातात, पण भाजल्याने, तुपामध्ये भाजल्याने चव जास्त छान येते ना, म्हणून आपण भाजून घ्यायचे. आता हे बदाम आहे की नाही, बदाम काजू आणि पिस्ता, याच्यामध्ये बदाम भाजायला थोडा वेळ लागतो, मग पहिला बदाम टाकून घ्यायचे. बदाम भाजले की त्याच्यामध्येच काजू घालायचे. आता काजू आणि बदाम भाजत आलेत आपले, त्याच्यामध्येच आपण पिस्ता घालून घेऊया आणि याला 1-2 मिनिटं छान परतून घेऊया. आता हे भाजून झालेलं आहे, आपण काढून घेऊया. थोडंसं एक चमच्यावर तूप घालूया आपण आणि याच्याने मखाना आपण मस्तपैकी फुलवून घेऊया.
मखाना भाजून झालाय, काढून घेऊया. आता आपल्याला डिंक थोडेसे फ्राय करून घ्यायचेत की नाही, तर थोडंसं आपण तूप घालून घेऊया. चांगले फुलवून घ्यायचे डिंक. चांगलं तूप तापलं की त्याच्यात थोडे थोडे करून टाकायचे. हे बघा असे फुलतात ते, लगेच फुलतात, पण बारीक गॅसवरच करायचा. हे बघा हा डिंक कसा आहे, आहे की नाही, आणि हा डिंक बघा फुलल्यावर कसा होतो, छान फुलवून घ्यायचा. आता जे पण आपण सर्व भाजून घेतले की नाही, तर ते आपण सगळं वाटून घेणार आहोत. थोडंसं जाडसर असं वाटायचं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आहे ना खारीक वाटूया. पण खारीक वाटताना काय करायचं, खारीक ना असं लवकर वाटल्या जात नाही, कारण ते कडक असतं. तरी आपण बारीक तुकडे केलेले आहेत. मग आपण त्याच्यामध्ये काय करायचं, खारीक घेतले की नाही, मग त्याच्यामध्ये साखर टाकायची थोडीशी. साखर टाकल्यामुळे खारीक लवकर वाटल्या जातं. मिक्सर पण आपण एकदम फास्टमध्ये करायचं नाही, स्लोमध्ये करायचं जरा. तर दाखवते तुम्हाला. तर थोडासा असा फिरवायचा, बंद करायचा, कारण खारीक कसे कडक असतात. आपण बारीक तुकडे केले तरी पण आपला मिक्सर खराब होऊ शकतो, म्हणून थोडं थोडं असं करत फिरवून घ्यायचं. नाहीतर सरळ खारीक 1-2 किलो खारीक असे दळून देतात, ते दळून घ्यायचे. खारीक बघा कसं जाडसर असं वाटून घेतलं की नाही. आता आपण सर्व पदार्थ असे वाटून घेऊया. मकाना, आता ड्रायफ्रूट वाटून घेऊया आपण. पण थंड करायचं आणि मग मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. आता या ड्रायफ्रूटची पावडर झालेली आहे. आता सुकं खोबरं आहे ना, ते थोडंसं वाटून घेऊया. जरा जाडसरच वाटायचं, कारण त्याला तेल सुटतं की नाही. खोबरं आहे, मेथी वाटून घेऊया आपण. आता याच्यामध्येच ना मेथी बरोबर आपण अळशी पण घेऊया वाटून. आणि एक फेरा झाल्यानंतर मग आपण हालीम घालणार आहोत त्याच्यात. मेथी बघा आपण थोडीशी अशी जाडसर वाटून घेतलेली आहे, त्याच्यामध्येच आपण हालीम घालूया, कारण एकदम बारीक असतं ना तर लगेच वाटल्यानंतर एकदम बारीक होऊन जातं, म्हणून थोडं शेवटी घालायचं ते.
डिंक आहे ना ते पण आपण वाटून घेऊया. हे पण लगेच नुसतं असं चुरगाळलं की जरा आपण असं तोडलं की नाही तरी ते तुटलं जातं, पण एक फेऱ्यामध्ये आपण वाटून घेऊया त्याला. आता डिंक पण आपला वाटून झालेला आहे. एक फेऱ्याचमध्ये बघा किती बारीक झाला तो. आता तुम्ही असं कुस्करून पण याला टाकू शकता. आता चण्यांचे जेवढे टलफरी काढता येईल तेवढ्या काढायच्या, नाही काढलं तरी चालतं. हे पण एका फेऱ्यामध्ये लगेच होते, वाटण्याचं काम लगेच होतं, फक्त खारीकला वेळ लागतो. हे चणे आहेत की नाही ते आपण पावडर करून घेतले त्याची. आता याच्यामध्येच आपण वेलचीची पावडर घालणार आहोत. त्याच्यामध्येच आपण जायफळ आहे की नाही ते जायफळ खिसून घेऊया. जरा वरतून खिसून टाकलं ना जायफळ तर छान चव येते, आणि वाटण्यामध्ये गेली की नाही तर ती वेगळी जरा चव लागते. लाडूला कसं नेहमी ना असं खिसून टाकायचं. हे आता आपण सर्व मिक्स करणार आहोत, पण त्याच्या आधी हे मनुके आहेत की नाही ते आपण याच्यात घालून घेऊया. मनुके मी तळून नव्हते घेतले कारण अशा मनुक्यांची चव जास्त छान लागते. आणि आता हे सगळे ना मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर आपण सर्व बारीक वाटून घेतलेलं आहे की नाही, आधी मिक्स करून घेऊया सगळं. हे बघा आपण हातानेच मिक्स करूया. आणि याचा इतका खरपूस छान असा सुंटवडा असतो की नाही त्या टाईपमध्ये असा सुगंध छान येतो आणि पौष्टिक लाडू होतात ते खूप. हाताने मिक्स केलं की कसं एकजीव होतो ना सर्व. आणि आता याच्यानंतर आपण पाक करणार आहोत. आता आपण पाक करणार आहोत, थोडंसं तूप घालून घेऊया त्याच्यामध्ये. सर्व लाडूला 150 ते 200 ग्रॅम तूप लागतं. जर कमी पडलं तर आपण परत घालायचं. मग गुळ आपण थोडासा वितळून घेऊया. याच्यात पाणी बिणी अजिबात घालायचं नाही, गुळ आपोआप वितळला जातो याच्यामध्ये. पाणी घातलं तर कसं होतं, लाडू ना जास्त दिवस टिकत नाहीत मग. आता आपला पाक तयार आहे. जर आपल्याला वाटलं तूप कमी आहे तर आपण तूप वरतून गरम करून घालू शकतो याच्यामध्ये. आता हे सर्व आहे की नाही हे तूप आपण या लाडूवरती घालून घेऊया. आणि हे लाडू आहेत ना गरम आहेत तोपर्यंत बांधून घ्यायचे हा, कारण गुळामुळे कसं ते घट्ट होतं ना. गुळ गरम आहे, आपण पहिला असं हलवून घेऊया व्यवस्थित, चमच्याने वगैरे असं हलवून घ्यायचं, नाही तर चटके लागतात ना गुळाचे. आपण हाताने मिक्स करून घेऊया.
आणि आपण बघायचं आपली मूठ बांधल्या जाते की नाही. हे बघा, लाडू एकदम व्यवस्थित बांधला जातो, की नाही लाडू तयार. आता आपण सर्व असे लाडू बनवून घेऊया.
आणि थंडी असल्यामुळे आपल्याला थंडीमध्ये शरीराला ऊर्जा जास्त लागते.
तसं की आपण आता लाडू फोडून खाऊन बघूया. बघा किती सॉफ्ट आणि एकदम नरम लाडू आहेत. आणि आता खाऊया. अतिशय चविष्ट झालेले आहेत. थंडीमध्ये जरूर करून खा. हे बघा इतके मौसूद आणि छान झालेले आहेत, हातानेही त्याचा चुरा होऊन जाईल. जास्त तुपी लागत नाही, जास्त गुळ पण लागत नाही. पण सर्व याच्यामध्ये जितक्या पौष्टिक गोष्टी असेल त्या पण सर्व टाकलेल्या आहेत. आणि विशेष करून आपली हाडांची झीज होते किंवा हाडं दुखतात तर त्याच्यासाठी खास महत्त्वाचे लाडू आहेत. तर सखीनो थंडीमध्ये सर्वांनी असे बनवून तर खायलाच पाहिजे. आणि तुम्ही असे करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.